तर जेली फ्राईज हा प्रोडक्ट जो आम्ही काढला आहे याचाही तुम्ही जर विचार कराल की हा तुमचा जसं पोटॅटो फ्राईज असतात सेम दिसेल हा तसाच आहे. आणि खास करून यामध्ये आपण दोन प्रकारचे देतोय स्पायसेस, एक लहान मुलांसाठी आणि एक मोठ्यांसाठी. तर तुम्ही जर याच्याबरोबर चटणी खाणार तर तुम्हाला सेम फिलिंग येईल की तुम्ही पायनॅपलवर लहानपणी चटणी टाकून जो खायचा अनुभव होता तो याच्यातून भेटतोय. तर हे आमचं फ्युचरिस्टिक जे आम्ही काही प्लॅन केले त्यातला हा एक प्रोडक्ट आहे. आतापर्यंतचा याचा जो रिस्पॉन्स आम्हाला भेटला या खूप छान भेटला आहे. सो मला या प्रोडक्टकडून येत्या काही महिन्यामध्ये फार मोठ्या अपेक्षा आहेत आणि इंडियामध्ये हा प्रोडक्ट काढणारे आम्ही पहिले आहेत. तर इथून आपण जे जेलीचं सिरप असतं याच्यातलं पूर्ण सिरप या होपरमध्ये येतं, या होपरमधून ते मोल्ड्समध्ये पोर होतं. तर बेसिकली न्यूट्रिशनमध्ये आपण जे गमीज तयार करतो तर विटामिन वगैरे सगळे याच्यात टाकल्यानंतर विटामिनचे कंटेंट या सिरपमध्ये मिक्स होतात आणि खालून गमी पोर होते आणि जिथून या कन्व्हेअरच्या पुढे ती चिल होऊन बाहेर पडते.
नमस्कार मंडळी, मी Yash kashid Startupच्या या परिवारामध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मंडळी, आज पुन्हा एकदा एका नव्या उद्योजकाच्या आणि Startupच्या शोधात मी निघालोय पुण्याच्या दिशेने. तर आजचा Startup नक्की काय आहे हे तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे गेल्यावर समजेलच, परंतु त्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलवर प्रथमच आला असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच नवनवीन क्वालिटी कंटेंट व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन देखील क्लिक करा. चल तर आपल्या या Startupच्या प्रवासाला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता जवळजवळ जुन्नर ते पुणे असा तीन तासांचा प्रवास करून मी आलोय शैलेश बडगुजर यांच्या जेली टाउन या फॅक्टरीमध्ये. या फॅक्टरीमध्ये ते मागच्या तीन वर्षांपासून जेली कॅन्डी मॅन्युफॅक्चरिंगचा Business करतात आणि आज त्यांच्या या व्यवसायाचा जो काही टर्नओव्हर आहे तो कोटींमध्ये पोहोचलाय. तर त्यांच्या या फॅक्टरीमध्ये ज्या जेली कॅन्डीज आहेत त्या कशा प्रकारे बनवल्या जातात, अ, त्यांची मार्केटिंग कशा प्रकारे केली जाते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांची संपूर्ण जर्नी कशी होती हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, आज आपल्या सोबत आहे जेली टाउन या कंपनीचे डायरेक्टर. नमस्कार सर, कशा आहात तुम्ही?
नमस्ते, मजेत.
सर, सर्वात आधी तर मला तुमची एक ओळख आणि आपले जे जेली टाउन आहे याची सुरुवात कशी झाली त्याबद्दल एक माहिती द्या.
ठीक आहे. तर माझा प्रवास थोडासा वेगळा आहे. जसं बाकीचे बिझनेसमॅन असतात तर तसं नाही आहे, कारण की माझं बॅकग्राऊंड हे मी येतो I T बॅकग्राऊंडपासून. As a computer engineer म्हणून मी जवळपास दहा वर्ष आय टीत काम केलं. हिंजवडी असेल किंवा खराडी I T park वगैरे असतील. तर दहा वर्षानंतर मला जाणवलं की काहीतरी आपण असं करतोय की जे रुटीन लाईफ झालं आहे आणि रुटीन लाईफच्या पलीकडे जाऊन माझी काहीतरी करायची इच्छा होती. तर कुठेतरी आधीपासून एक होतं की काय कर नक्की करावं. तर जॉब करता करताच मी मुळात गोसेवा खूप जास्त मानतो आणि गोसेवाचा उद्देश माझा प्युअरली काहीतरी आपण गायींसाठी केलं पाहिजे, माझा हा आधी एक हे होता उद्देश. तर तिथून मी जॉब करताना सहा महिन्यापर्यंत प्रॉपर धुळ्याला, पिंपळनेरला भरपूर ठिकाणी आमची हे होती कन्सल्टिंग मी करायचो, त्याचं नॉलेज घेतलं, गोसेवा मला फार आवडायला लागली. तर माझ्याकडे मध्यंतरी नंतर एक अपॉर्च्युनिटी आली चालून की तिथून काही Business करता येतोय का. तर मी बेस मी त्याच्यामध्ये गोशाळेतून एक मोठा Business करता येतो याची मला जाणीव झाली होती, पण नक्की करायचं काय हा प्रश्न होता. तर थोड्या वर वर महिन्यानंतर आम्ही गाईच्या शेणापासून जे धूपकप तयार करतो हा प्रोजेक्ट आखला, त्याला डेव्हलप केला आणि after three to four months नंतर आम्ही ही गोष्ट जवळपास दोन हजार एकोणीसची आहे, तर गाईच्या शेणापासून धूपकप आम्ही कमर्शियली बनवून विकायला लागलो. सो कमर्शियली म्हणजे कसं की प्रत्येक गोशाळावाल्याकडे काही ना काही आयडिया असतात. दूध, दही, ताक, तूप हा त्यांचा प्रायमरी प्रोडक्ट असतो सेलिंगचा आणि इन्कमचा. पण शेणापासून फार फार तर गवऱ्या, पण असा एखादा प्रोडक्ट की ज्याच्यामध्ये एक मोठी कंपनीच तयार होऊ शकते ह्या गोष्टींची कमी होती. तर धूपकप आम्ही सुरुवातीला तयार केले आणि पुण्यामध्ये विकले. मी स्वतः पर्सनली भरपूर दुकानदारांना भेटलो, त्यांच्याकडून ते त्यांच्या रिक्वायरमेंट समजून घेतल्या. तर लोबान आणि गुगळ हे प्रोडक्ट आम्ही सुरुवातीला हे फ्लेवर्सने तयार केले. काही महिन्यानंतर जे आपल्या इंडियातले दोन बिगेस्ट कंपनीज आहेत, एक झेडब्लॅक अगरबत्ती आणि सायकल प्युअर अगरबत्ती, ह्या दोघांशी कॉन्टॅक्ट केल्यानंतर मी ती डील क्रॅक केली, त्या लोकांना भेटलो आणि झेडब्लॅककडे आज गौवेद नावाचं प्रोडक्ट जे आहे ते आम्ही तयार करत होतो, सायकलकडे गावी नावाचं प्रोडक्ट आहे ते आम्ही तयार करत होतो. आणि तिथून हा प्रवास माझा झाला सुरू. आणि जेव्हा व्यवसायाचा लोड वाढला, गरज वाटली की आता आपण याच्यात फुल टाईम काम केलं पाहिजे, तर दोन हजार एकोणीसला मी जॉब क्विट केला आणि फुल टाईम बिझनेसकडे ओढला गेलो. तर नंतर दोन हजार वीसला जेव्हा आला कोविड, तो कोविडमध्ये एक गोष्ट जाणवली की न्यूट्रिशनची कमी बॉडीमध्ये खूप जास्त आहे लोकांमध्ये आणि ती पूर्ण करायची असेल तर त्या संबंधित पण काहीतरी प्रोडक्ट काढलं पाहिजे. तर ह्या विचाराने एस सी डी न्यूट्रिशनल्सची सुरुवात झाली आणि आम्ही ब्रँड तयार केला आमचा जेली टाऊन नावाचा. तर जेली टाऊनमध्ये आम्ही इंडियातले फर्स्ट आहोत ज्यांनी जेली पॉप तयार केले आहेत आणि जेली पॉप लोकांच्या पसंतीला उतरले, लोकांनी फार ॲप्रिशिएट केलं, मुलांमध्ये ते फेमस झालं. आता आज आम्ही पूर्ण इंडियामध्ये जेली कँडी सप्लाय करतोय. आता आम्ही इंडियाच्या बाहेर पण गेलो आहेत. तर हा प्रवास अजून सुरुवातच्या स्टेजमध्ये आहे. पण एक गोष्ट इथून जाणवली की विटॅमिन्समध्ये आता आम्ही विटॅमिन सी, अश्वगंधा, शिलाजीत सारखे गमीज तयार करतोय.
पण भरपूर अशा अजून संधी आहेत की जिथं अ, अजून काम करणं गरजेचं आहे. तर एस सी डी न्यूट्रिशनल्स पुढच्या काही महिन्यामध्ये, काही वर्षामध्ये आम्ही फेज वाईज नवीन नवीन प्रोडक्ट लॉन्च करतोय. तर डेफिनेटली तुम्हाला काही अ, महिन्यात जेली टाऊनकडून अशा प्रोडक्ट बघायला भेटतील.
आणि जसं की सर तुम्ही म्हणले आपल्या कंपनीला आता तीन वर्ष कंप्लीट झाले आहेत, तर म्हणजे एक खूप मोठा टप्पा आहे तीन वर्ष म्हणजे आता आपली सक्सेसफुली तुम्ही रन करतात. मग ज्यावेळेस ठरवलं का आपण जेली गमीज किंवा ह्या जेली कॅन्डी तयार करायच्या, तर तो सुरुवातीचा टप्पा कसा होता? म्हणजे ह्या तयार कशा करायच्या, ह्यासाठी लागणारी मशिनरी कुठे उपलब्ध होतील, त्याबद्दल तुम्हाला माहिती कशी मिळाली?
तर मशीन तर एक पार्ट आहे तयार करायचा, पण जेलीमध्ये जेव्हा आम्ही अर्ली फेजमध्ये होतो बघ दोन हजार वीसमध्ये, तर खूप लिमिटेड कंपन्या होत्या मला दिसत की ज्याच्यामध्ये व्हेरिएशनची फार कमी होती. तर जेली टाऊन ब्रँडमध्ये आज व्हेरिएशन तुम्ही बघाल तर आम्ही जेली कॅन्डी नुसती स्वीट नाही आमची, तर स्पायसी पण आहे आणि टँगी पण आहे. तर टँगीनेसमध्ये इमलीचा फ्लेवर आमचा खूप चांगला आहे आणि त्यात आता आम्ही फ्राईज काढले, पायनॅपल फ्राईज, ते त्याही सुं त्याहीपेक्षा सुंदर आहे अजून. तर ह्या व्हेरिएशनची कमी मार्केटला असल्यामुळे जेली टाऊनमध्ये आम्हाला एक तो गॅप दिसला, मार्केटला तो गॅप दिसला ज्याच्या आम्ही जेली टाऊनमध्ये ती कमी भरून काढू शकलो. तर सुरुवातीचे अर्ली फेज जे असतात सहा महिने हे चॅलेंजिंग होते, कारण की आपण एक ॲज अ Startup म्हणून लिमिटेड फंड्स घेऊन काम करत असतो. मार्केटला सगळ्या ठिकाणी आपण प्रॉपर चॅनलाइज नाही करू शकत, कारण की ॲज अ Startup म्हणून त्याचा पहिला टप्पा जो असतो सर्व्हायवल, आणि तिथून जेव्हा आपण पुढे येतो मग तेव्हा आपण स्टेप बाय स्टेप हा आधी पुण्यातला काही एरिया, मग पुणे पूर्ण सिटी, पुण्याच्या बाहेर महाराष्ट्र, मग मेजर सिटीज, मग त्याच्यामध्ये टायर वन टायर टू सिटीमध्ये आपण देतो. प्रोडक्टमध्ये आम्ही व्हेरिएशन आणले. आता आमच्याकडे ह्या मुमेंटला आमचा पहिला वर्षाचा सेल तुम्ही बघाल तर तो फक्त थर्टी सिक्स लॅक्सचा होता, जो आम्ही आता थर्ड इयरला ऑलमोस्ट थ्री करोड टच करतोय.
ओके, खूप छान. आणि जसं की तुम्ही आता फंड्स बद्दल बोलले, तर म्हणजे मला पण आणि सगळ्याच तरुणांना एक व्यव- खूप मोठा प्रश्न असतो की अरे व्यवसाय सुरू करायचा आहे, पण कॅपिटल कुठून मिळेल किंवा कॅपिटल कसं उभं करायचं, तर तुम्ही कसं उभं केलं होतं कॅपिटल?
तर कसं असतं की तुम्ही कुठली प्रोडक्ट रेंज वाढवतायत हे खूप मॅटर करतं, कारण की सुरुवातीला आपण जर त्या रॅट रेसमध्ये गेलो की जिथं ऑलरेडी कॉम्पिटिशन खूप हाय आहे, तर तुमची प्रोडक्टची कम्पेअर त्यांच्याबरोबर होते आणि तुम्हाला खूप जास्त प्रॉफिट मिळत नाहीये. एक तर तुमच्याकडे एक चांगला अमाऊंट असली पाहिजे मनी बर्न करायला, अदरवाईज तुमच्या प्रोडक्ट रेंजमध्ये असे प्रोडक्ट असले पाहिजेत की जे थोडेसे मिडल किंवा प्रीमियममध्ये कन्सिडर होतील, तर तुम्हाला तिथून एक चांगला इन्कम घेता येतो. पण मॅटर हे करतं की तुमचा मार्केट रिव्ह्यू कसा आहे, तुमचा मार्केट कन्झ्युमर बिहेवियर काय, मार्केट बिहेवियर काय, याची तुम्हाला खूप खोलपर्यंत जाणीव पाहिजे आणि त्या अँगलने तुम्ही त्यातला लूप होल शोधून त्या प्रोडक्टला तुम्ही डेव्हलप करू शकतात.
ओके, सर, आता थोडंसं आपल्या फॅक्टरी युनिटकडे येऊयात. आता आपल्या फॅक्टरी युनिटमध्ये कोणकोणत्या प्रकारचे प्रोडक्ट्स बनवले जातात आणि ती बनवायची जी काही प्रोसेस आहे ती कशा प्रकारे आहे?
तर ह्या फॅक्टरीमध्ये आम्ही jelly candies plus nutritional gummies काढतो. कंपनी माझा G M P approved plant आहे. जवळपास दहा हजार स्क्वेअर फूट ही पूर्ण एरिया आहे. याच्यामध्ये आम्ही जवळपास अ, एक टन पर डे प्रोडक्शन काढतो आणि कंपनी तुम्ही अ, बघितली आहे, कुठेही प्रकारचं कॉम्प्रोमाइज नाही आहे. हायजीन आणि खास करून अ, लहान मुलांचं प्रोडक्ट असल्यामुळे आम्ही एक्स्ट्रा कॉन्शियस असतो. आता माझ्याकडे जवळपास पन्नास लेडीज आणि दहा जेंट्स आहेत. तर हा प्रोजेक्ट आता स्टेप बाय स्टेप पुढे जातोय. आमच्याकडे आता भरपूर लोक अप्रोच करतायत. त्याच्यामध्ये इंडियातले काही बिगेस्ट कंपनीज आहेत, इन्व्हेस्टर्स आहेत आणि डेफिनेटली काही महिन्यामध्ये तुम्हाला बऱ्याच अ, चांगल्या गोष्टी जेली टाऊनकडून मार्केटला जेव्हा आम्ही ते देऊ तर तुम्हाला ते बघण्यात येतील.
ज्यावेळेस आपण कॅन्डी तयार करतो, कॅन्डी तयार करताना रॉ मटेरियल तयार झाल्यापासून पुढची जी काही प्रोसेस आहे ती कशी राहते?
आता आमच्याकडे ऑटोमेशन पूर्ण प्लांट आहे. ऑटोमेशनमध्ये जेली कॅन्डी बनते, जी ड्राईंगला जाते. ड्राईंग नंतर ते पॅकेजिंगकडे जातं. पॅकेजिंग डिपार्टमेंटकडून ते स्टोरेज आणि ॲज पर कस्टमर ऑर्डर्स ते पुढे डिस्पॅच होत असतात.
ओके सर, आता मार्केटमध्ये अनेक कंपन्या आहेत जे गमीज बनवतात किंवा कॅन्डीज बनवतात, तर आपल्याच कॅन्डी का घेतल्या पाहिजे लोकांनी?
जर तुम्ही माझं प्रोडक्ट क्लोज ऑब्झर्व कराल तर माझ्या प्रोडक्टमध्ये एक तुम्हाला युनिक टेस्ट दिसते आणि त्याच्या पलीकडे जाऊन व्हेरिएशन खूप सारे दिसतात. जसं जेली पॉप झाले, अ, तीन लेअर कॅन्डीज असतील, स्पायसी पायनॅपल असेल, ऑलमोस्ट चाळीस ते पन्नास माझ्याकडे रेंज आहेत फ्लेवरच्या. तर हे व्हेरिएशन फार कमी कंपन्या देत आहेत मार्केटला. तर कदाचित ह्या लोकांना भावत आहे आणि मुलांना आवडत आहेत.
आणि आता डेली प्रोडक्शन किती होतंय कंपनीमध्ये?
आम्ही वन टन पर डे काढतो आता एका शिपमध्ये.
एक हजार किलोपर्यंत. ओके. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एका उद्योजकाचं असतं की त्याला त्याचा बिझनेस एक व्हिजन असते, तिथपर्यंत पोहोचवायचा असतंय. तर एक शेवटचा क्वेश्चन आहे आपला हा की तुमचं व्हिजन काय आहे या व्यवसायाला घेऊन?
मी अ, याच्यात खूप मोठं पोटेन्शियल बघतोय. ही अजून खूप सुरुवात आहे. कमीत कमी हा ब्रँड हजार दोन हजार करोडचा होऊ शकतो. पण व्हिजन बघाल तर न्यू इंडियामध्ये न्यूट्रिशन बेस हे टॅबलेट्स आणि पिल्सला अल्टरनेटिव्ह म्हणून गमीज डेव्हलप करणं आणि त्याला व्हेरिएशन्समध्ये की जे अ, म, फार कमी अजून मार्केटला पर्यंत पोहोचलेत, त्याच्यात व्हेरिएशन आणून एक चांगल्या लेवलला कंपनी घेऊन जाणं हा माझा प्रायमरी सध्याचा गोल आहे.
आणि आपण म्हणजे सर बघा, आता सुरुवात तुम्ही कितीपासून केली होती आणि आता कितीपर्यंत, म्हणजे प्रत्येक Startup हा एक छोट्या फंडिंगमध्ये उभा झालेला असतो आणि त्याची टर्नओव्हरमध्ये हजारो कोटी टर्नओव्हरमध्ये एक टर्नओव्हर पोहोचला असतो. तर आपली सुरुवात कितीपासून होती आणि आता किती टर्नओव्हर होत आहे?
अ, तसं बघायला गेलं तर अ, ऑगस्ट दोन हजार बावीसमध्ये आम्ही आमचा पहिला सेल केला होता आणि अ, लाखोंची साधारणतः मला आठवतंय की दोन लाख एक लाख आम्ही पर मंथ सेल करायचो, जो आता आम्ही जवळपास पंचवीस ते तीस लाखपर्यंत पोहोचतोय. आणि आता पुढच्या दोन ते तीन शिफ्टमध्ये जेव्हा काम सुरू होतंय तर डेफिनेटली पुढच्या ह्या हा फायनान्शियल इयर आमच्यासाठी खूप चांगला असेल आणि त्याच्याकडून फार मोठ्या अपेक्षा आहेत.
सर, प्रत्येक व्यवसायात काही लूप होल्स असतात किंवा ड्रॉबॅक्स असतात. तुम्हाला असे कोणकोणते ड्रॉबॅक्स जाणवलेत व्यवसायामध्ये?
ड्रॉबॅक म्हणण्यापेक्षा तुम्हाला प्रोडक्टची कॉस्ट कमी करण्यासाठी एक प्रेशर असतो की कोणीतरी लोकल ब्रँड्स येतात, ते तुम्हाला सांगतात की तू दहा रुपयाला देतोय, मी पाच रुपयाला देतो. तर ह्या कॉम्पिटिशनला तुम्हाला खूप जवळून ऑब्झर्व करायचं असतं की ते खरंच शक्य आहे का, कारण की आपलं प्रोडक्ट हे नुसतं मॅनेज म्हणजे मला किती प्रॉफिट होतो यापेक्षा लोकांपर्यंत किती चांगल्या प्रकारे आपण ते पोहोचवतोय याची काळजी घेतली पाहिजे. कारण आफ्टर ऑल क्वालिटी हा तुमचा पहिला कस्टमर असतो. जर ती लोकांपर्यंत चांगली गेली तर मला वाटत नाही की त्या लूप होलचा विचार करण्यापेक्षा तिथं विचार करूया की आपण बेस्ट मार्केटला काय देऊ शकतोय.
आज एखादा तरुण आहे अं, ज्याला स्वतःचा व्यवसाय करायचा आहे, पण त्याला सुरुवात कशी करावी ते समजत नाहीये आणि एक प्रकारे फंडिंग पण कसं गोळा करावं ते सुद्धा समजत नाहीये. तर अशा तरुणांनी म्हणजे कशा प्रकारे व्यवसायामध्ये उतरलं पाहिजे?
तसं बघायला गेलं तर आता भारत सरकारकडून बरेचसे प्रकल्प चांगले जाता राबवले. मुद्रा लोन आहे किंवा C G T M M T आहे. तर फंड्सचा तर प्रॉब्लेम नंतरचा येतो, पण जर जर तुम्हाला पहिले कुठली आयडिया आहे तर त्या आयडियाला सगळ्या अँगलने चेक करून घ्या की त्या आयडियाला मार्केट रिस्पॉन्स कसा आहे, कन्झ्युमर बिहेवियर काय आहे, मार्केटला तुमचे कॉम्पिटिटर कोण कोण आहेत, त्यांची प्राइस रेंज काय आहे. एक पाच दहा तुम्ही कॉम्पिटिशन काढला कॉम्प्युटर काढल्यानंतर ना तुम्हाला एक प्रोडक्टमध्ये लूपहोल सापडतात की पॅकेजिंगमध्ये काम करायचं आहे, वेटमध्ये काम करायचं आहे किंवा काहीतरी असं यू एस पी की जी जे कोणी देत नाही आहे. तिथून जर सुरुवात केली तर तिथून तुम्हाला एक आयडिया येते की मी ते प्रोडक्ट का काढलं पाहिजे आणि बाकी कस्टमरने मलाच का चूज केलं पाहिजे. इथून हा जेव्हा तुम्हाला याचे उत्तर भेटतात तेव्हा मार्केटला प्रोडक्ट तो टिकतो पण, वाढतो पण आणि फंड्स हे ऑटोमॅटिक येत असतात. पण पहिले तुमची जी आयडिया आहे ना ही सगळ्या अँगलने चेक करून घ्या आणि नंतर तुम्ही त्याला एक्सपांड कसं करायचंय, सेल कसा करायचा आहे, ह्या गोष्टी नंतर सुरू होतात.
म्हणजे मार्केटपेक्षा वेगळं काहीतरी केलं पाहिजे.
हां, मार्केटला धरून आणि कॉम्पिटिटरपेक्षा काहीतरी वेगळं ह्या याच्यात ते प्रोडक्ट तुमचं फिट झालं पाहिजे.
तर मंडळी, अ, सरांनी आज आपल्याला खूप मोलाचं मार्गदर्शन केलं आहे. सर, तुम्ही त्याबद्दल तुमचे मनापासून आभार.
Thank you,
आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मंडळी कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद sir.
thank you, thanks.